इयत्ता 10वीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याचा क्रिकेट खेळताना मृत्यू झाला. उत्तर प्रदेशच्या अमरोहा येथे ही घटना घडली आहे. खेळतानाच विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्यामुळे त्याच्या कुटुंबियांना धक्का बसला. समोर आलेल्या माहितीनुसार विद्यार्थ्याने क्रिकेट खेळत असताना थंड पाणी प्यायला आणि त्यानंतर त्याला चक्कर आली आणि तो मैदानातच खाली कोसळला. विद्यार्थ्याला अस्वस्थ वाटू लागल्यामुळे त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तोपर्यंत उशीर झाला. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. युवकाच्या मृत्यूने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कुटुंबियांनी कोणतीही कायदेशीर कारवाई न करता त्याच्यावर अंत्यसंस्कार केलेले आहेत. उत्तर प्रदेशातील हसनपूर नगरमधील मोहल्ला कायस्थान येथील हे प्रकरण आहे. प्रिन्स सैनी असं या युवकाचं नाव असून तो शनिवारी मित्रांसोबत सोहरका मार्गावर असलेल्या मैदानात मित्रांसोबत क्रिकेट खेळायला गेला होता. क्रिकेट खेळत असतानाच प्रिन्स बॉटलमध्ये असलेलं थंड पाणी प्यायला. त्यानंतर त्याला चक्कर आली आणि तो मैदानातच कोसळला. प्रिन्स चक्कर येऊन खाली कोसळला तेव्हा त्याचे मित्र घाबरले. त्यांनी लगेच त्याला त्याच्या कुटुंबियांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर लगेचच ई रिक्षामध्ये बसवून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिथे गेल्यावर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. प्रिन्सच्या मृत्यूनंतर कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. त्यांनी कोणतीही कायदेशीर कारवाई न करता गंगा घाटावर त्याचे अंतिम संस्कार केले.